जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वारुळवाडी येथे परसबाग लागवडीसाठी शिक्षक चर्चा करताना.
हो, कारल्याचं तर काही बिया टाकून आता सुद्धा होऊन जाईल.
कारली काय भातात घालणार आहे आपण?
अरे बाबा, सांगितले होईल ना लागवड वेलाची. आता भोपळा घालणार, भोपळा घालणार नाही मॅडम. वेलवर्गीय भाजी.
मुले सफाई करताना, परसबागेसाठी मैदान तयार करताना.
इथे एक सीताफळ, अशी सीताफळ. पण आता हे येणारच ना बाई.
दररोज आहे ना, मऊ केलं का आपल्या इथं काय लावता येते?
त्या काय तिथं मध्ये सीताफळाची झाड आहे. सीताफळ
हे ना फांद्या तोडल्या पाहिजे.
पा मॅडम, तुम्ही काय लावणार आहे? तुम्ही काय लावणार आहे?
आम्ही ला हे काय बरं?
कशाच्या बिया टाकल्या? काळ्या वालाच्या.
वाल आहे, डबल बी आहे, त्या बिया लावलेल्या आहेत, मिरच्या लावलेल्या.
मॅडम, तुम्ही?
आम्ही वांग्याची रोपं लावणार आहे, टोमॅटोची रोपं, भोपळ्याच्या बिया लावणार आहे.
अरे वा, म्हणजे याचा उपयोग कशासाठी?
कारलं लावणार आहे. भातासाठी शाळेतल्या.
शालेय पोषण आहार. छान.
मुलांना
फळांची लागवड केली जाणार आहे. त्यामध्ये पपई, सीताफळ, केळी अशा विविध फळांचा समावेश आहे.
छान. मॅडम, तुमच्या शाळेत का परसबागेचा उपयोग कशासाठी करणार आहात?
परसबागेचा उपयोग आमच्या शाळेमध्ये शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत त्यात वरण
भात.
भाताबरोबर ज्या भाज्या, पातळ भाज्या असतात, वरण, आमटी त्याच्यात घालण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे.
Thank you madam. तुमचा कितीचा वर्ग आहे?
आमच्या तिसरीचा वर्ग.
काय लावणार आहे तिसरीचा वर्ग? अरे वा, छान. तुझा वर्ग आहे रे हा सहावी. मॅडम, काय लावणार आहे तुम्ही?
आम्ही मेथी, मिरची, टोमॅटो, वांगी लावणार.
ठीक आहे, ठीक आहे. छान छान. अशा रीतीने वारुळवाडी शाळेमध्ये परसबाग करून त्यात विविध प्रकारची रोपं लावली जाणार आहेत. मिरची, वांगे, टोमॅटो आणि त्यासाठी मुले आधी वाफे तयार करत आहेत. वाफे तयार करण्यापूर्वी प्रत्येकाला वाटून दिलेलं क्षेत्र मुलं तयार करत आहेत आणि प्रत्येक वर्गातली मुलं आपल्याला वाटून दिलेला भाग खोदत आहेत आणि जमीन भुसभुशीत करून वाफे तयार करून त्यात रोपे लावणार आहेत. चला, आता तुम्हाला इथलं गबाळ काढायचं आहे ना, हे काढून झाल्यावर तिकडे टाका.
ही जागा आहे ना, हा वरचा सूर्यप्रकाश आहे ना. चला पटपट. चला, ए, तुमचं झालंय का काम?